नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यात अनेक वर्षापासून हजारो गायरानधारक गायरान जमिनी कसत असून त्यावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. गायरानधारकांना त्यांना त्यांच्या नावाच्या सातबारा करून देण्याकरता प्रशासनाने कोणतेच ठोस पाऊल उचलले नाहीत. याकरता प्रशासनाला जागे करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने राज्य संघटक DN Dabhade यांच्या नेतृत्वाखाली आज परभणी शहरातल्या महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी परभणी जिल्ह्यातील झोपडपट्टीवासियांच्या अशाच पद्धतीचा प्रश्न अद्यापपर्यंतचे मार्गी लागलेला नाही. 30 ते 40 वर्षापासून जे लोक शासकीय जमिनीवर आपले घर बांधून राहत आहेत त्यांना अद्यापपर्यंत मालकी हक्काचा अधिकृत ताबा PTR नक्कल देण्यात आलेली नाही. या संदर्भात शासन नियमाप्रमाणे कसेल त्याची जमीन, राहील त्याला घर असे असताना देखील अद्यापपर्यंत झोपडपट्टीवासियांना देखील कुठल्याही प्रकारचा न्याय मिळवून देण्यात आला नाही. ते प्रमुख मागण्या: गायरानधारकांना त्वरित त्यांच्या नावे सातबारा करून देण्यात याव्या. मागासवर्गीयावरील अन्याय अत्याचारावर आळा बसविण्याकरता ॲट्रॉसिटी कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे थकीत कर्ज त्वरित माफ करा. दादासाहेब गायकवाड सबलीकरणाने योजनेची कडक अंमलबजावणी करून जाचक अटी शिथिल कराव्यात. मागासवर्गीयांसाठी गाव तेथे स्मशानभूमी अभियान राबवा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी राज्य संघटक DN Dabhade, राज्य सचिव लक्ष्मण बनसोडे, महिला नेत्या रानूबाई वायवळ, मराठवाडा संघटक जयप्रकाश इंगोले, शेषराव नंद, विठ्ठल उजगरे, उपाय नेते माधव साळवे, निवृत्ती हत्तीअंबिरे, आप्पा गाडे, भगवान कांबळे, DM Zodpe, Pratap Salve, Bhimrao Khade, Sonpeth तालुका अध्यक्ष भगवान येवले, गंगाखेड तालुका अध्यक्ष, सेलू तालुका अध्यक्ष भीमराव गोटे, तालुका अध्यक्ष भगवान येवले, सतीश शिंदे, सतीश दामोधरे, भाऊराव सावने, राहुल शिवभगत, वैशाली साळवे, भीमराव मल्हारे पूर्णा तालुका सचिव अमोल पडघणे, राणा प्रताप भदरगे, सखाराम भाग्यवंत, गोविंद साळवे, दिलीप वाकळे, राम खिल्लारे, मंगलदास सिनगारे आदी मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं विविध गायरानधारक, झोपडपट्टीवासी, निराधार व इतर विविध मागण्याकरता या ठिकाणी भव्य धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चाकरिता सर्व तालुक्यातून पदाधिकारी व गायरानधारक, झोपडपट्टीवासी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या मागण्यासाठी, ही मागणी रुटून लावण्यासाठी आम्ही सातत्यानं आतापर्यंत प्रयत्न करत आहोत. हा आमचा शेवटचा प्रयत्न असं कोणीही समजू नये आणि जर आमच्या या मागण्या त्वरित मंजूर झाल्या नाही तर भविष्यामध्ये जे विधानसभेचे इलेक्शन लागलेले आहे त्या निवडणुकीमध्ये गायरानधारक किंवा झोपडवासी कोणीही मतदान करणार नाही, तो या मतदानावर बहिष्कार टाकेल असं या ठिकाणी म्हणजे आमचं आवर्जून सांगणं आहे.
आजचा तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मोर्चा आज आम्ही कलेक्टर ऑफिसवर घेऊन आलो. आमच्या गायरानाचा जो प्रश्न मार्गी जर नाही लागला तर आम्ही या महाराष्ट्र सरकारला धडा शिकू आणि या सरकारला आम्ही गायरानधारक आणि आंबेडकरी जनता यांना आमचा मताचा हक्कामधून यांना आम्हाला काय शिक्षा द्यायची ते आम्ही देऊ आणि एवढं थांबतो. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.